आतिवृष्टीग्रस्त mehkar मतदारसंघासाठी सहासष्ट कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, आमदार सिद्धार्थ खरात यांच्या पाठपुराव्याला यश. ऐन खरीप हंगामातील महत्त्वाच्या काळात mehkar तालुक्यामध्ये पंचवीस व सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीमुळे buldhana जिल्ह्यातील mehkar तालुक्यात सरासरी दोनशे बारा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर आमदार सिद्धार्थ खरात यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना देत शासनाचे लक्ष वेधलं आणि तात्काळ नुकसान भरपाईची मागणी केली. तसेच आमदार खरात यांनी मदत व पुनर्वसन मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद आबा जाधव पाटील यांची भेट घेऊन नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी करण्याची विनंती केली. त्यानुसार पालकमंत्र्यांनी गत आठवड्यामध्ये lonar व mehkar तालुक्यातील बाधित भागांची पाहणी केली. यानंतर मदत व पुनर्वसन विभागानं तातडीनं कारवाई करत आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी buldhana जिल्ह्यासाठी शहात्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. यामध्ये mehkar मतदारसंघातील शेतकऱ्यांना तब्बल सहासष्ट कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. यामध्ये फळबागांचे नुकसान, जमीन खरडून जाणे आणि गाळ साचल्यामुळे पीक नष्ट होणाऱ्या सुमारे सहा हजार शेतकऱ्यांचा समावेश आहे. या तातडीच्या निर्णयाबद्दल आमदार सिद्धार्थ खरात यांनी पालकमंत्री मकरंद आबा जाधव पाटील यांचा मनपूर्वक आभार मानला असून हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देणार असल्याची भावना व्यक्त केली असून या शेतकरी हिताच्या निर्णयाबद्दल mehkar lonar तालुक्यातील शेतकरी आमदार सिद्धार्थ खरात यांच्याबद्दल चांगल्या भावना व्यक्त करीत आहेत. Live Maharashtra zone न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा.
दोन्ही तालुके या दोन वेळेच्या ढगफुटीमुळे अतिशय अक्षरशः प्रचंड नुकसान झालं. या अनुषंगानं मी शासनाकडून लक्षवेधीच्या मार्फत आश्वासनं घेतली, त्यांना ताबडतोब मदत देण्याची विनंती केली आणि जे काही मदत व पुनर्वसन मंत्री आहेत, जे buldhana जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंद आबा जाधव पाटील यांना प्रत्यक्ष भेट देण्याची विनंती केली. त्यानुसार मकरंद आबा पाटील या ठिकाणी आले, त्यांनी पाहिलं आणि तपासाची चक्र अतिशय वेगानं फिरली आणि काल मी मुंबईमध्ये होतो, माझ्या मी त्यांना विनंती केल्यावरून त्यांनी माझ्या हातामध्ये काल हा जो शासन निर्णय तो दिलेला आहे. याच्यामध्ये जे काही buldhana जिल्ह्याला एकूण सत्याऐंशी हजार हेक्टरचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये mehkar आणि लोणारचं या दोनच तालुक्याचं साडे एकाहत्तर हेक्टर इतकं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीचा भरपाई म्हणून आपल्याला चौऱ्याहत्तर कोटी buldhana जिल्ह्यासाठी दिलं. त्यामध्ये साडे एकाहत्तर कोटी जी आहे त्यातले छप्पन्न कोटी मेहकरसाठी आहेत आणि सोळा कोटी जे आहेत ते लोणारच्या दोन तीन त्या मंडळाला दिल्या देण्यात आलेलं आहे. सर जवळजवळ सगळा निधी जो आहे तो पंचवीस सव्वीस जूनचा जो काही जो निधी आहे नुकसानीचा तो mehkar आणि लोणारमध्येच प्रामुख्याने आलेला आहे आणि याच्यामुळं जवळपास एक चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की आठ हजार पाचशे प्रति हेक्टरी जिरायतीसाठी नुकसान भरपाई मिळाली, बागायतीला सतरा हजार प्रति हेक्टरी मिळाली आणि फळ पिकांसाठी बावीस हजार हेक्टरी असे नुकसान भरपाई आहे. शासनाने शासनाकडे पाठपुरावा केल्यामुळं आणि मी याची ताबडतोब दखल घेऊन विधानमंडळ आणि मंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा केल्यामुळं ही निधी आहे अतिशय कमी वेळामध्ये mehkar आणि lonar ला हा नुकसान भरपाईचा निधी मिळालेला आहे.